नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण बावडा ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा बावडा आणि भांडगाव या ठिकाणी जाणारा हा भांडगाव रोड आहे आणि या रोडच्या बाजूला या ठिकाणी स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतीमार्फत रोजगार हमी योजनेतून रस्त्याच्या बाजूला ही एक अ, वृक्ष लागवड केलेली होती. चांगली अशी ही अ, झाडं या ठिकाणी अ, मोठी वाढलेली झाडं होती, परंतु या ठिकाणी कोणी अज्ञातानं या ठिकाणी ह्या झाडांची कत्तल केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आपण पाहू शकतोय जवळजवळ एक दीड किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी या झाडांची कत्तल झालेलं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जेसीबी लावून ही पूर्ण झाडं या ठिकाणी उकरलेली आहेत. अशाच प्रकार पुढे सुद्धा घडलेला आहे, तोही आपण पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकताय या रस्त्याच्या बाजूला असणारी जवळजवळ एक दीड किलोमीटर अंतरावरची पूर्ण वृक्ष या ठिकाणी तोडलेले आहेत. रोजगार हमी योजनेतून केलेली वृक्ष लागवड आहे. बावडा ग्रामपंचायत अंतर्गत हे काम होतं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वृक्षांची वृक्षतोड झाल्यामुळं या ठिकाणी प्रशासनाचं मोठं नुकसान या ठिकाणी स्थानिक तर स्थानिक अज्ञातानं मोठ्या प्रमाणावरती वृक्ष वृक्षांची कत्तल केलेली आहे. या ठिकाणी इंदापूर तालुका वन विभाग आणि ज्या प्रशासनाने म्हणजेच गटविकास अधिकारी पंचायत समिती इंदापूर यांनी या प्रकरणाची दखल घेतली पाहिजे आणि जो कोणी अज्ञात असेल त्याच्यावरती या ठिकाणी वृक्ष संवर्धन कायदा त्याच्या कलमानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी इथल्या स्थानिक लोकांची आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय जवळजवळ आपण या ठिकाणी गाडीवरून हे दृश्य आपण पाहत आहोत. मोठ्या प्रमाणावरती एक दीड किलोमीटर अंतरावरती अशा प्रकारची ही वृक्षांची कत्तल झालेली आहे. स्थानिक प्रशासन या गोष्टीकडे कसं पाहतंय आणि संबंधितांवरती कशा प्रकारे गुन्हे दाखल करतंय हेही पाहणं आता भविष्यामध्ये महत्त्वाचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारची कत्तल बावडा परिसरामध्ये अनेक ठिकाणी अशी वृक्ष लागवड केलेली आहे. यामध्ये नरसिंहपूरला केलेली असेल, त्याचबरोबर इकडं बावड्याच्या वरच्या भागामध्ये केलेली असेल, अशा अनेक ठिकाणची कत्तल ही या ठिकाणी झालेली दिसत आहे. प्रशासनानं या बाबीकडे अतिशय गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. महाराष्ट्र शासन मोठ्या प्रमाणात याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा खर्च झालेला आहे आणि अशी जर वृक्षतोड वारंवार होत असेल तर यासारखी गंभीर बाब कोणतीच असू शकत नाही. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.